नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत पुण्यातील लाल महाल येथे. लाल महाल ही ऐतिहासिक वास्तू पुण्याच्या मध्यभागी जिजामाता उद्यानात आहे. मातोश्री जिजाबाई साहेब यांच्यासह शिवराय यांचे बालपण या वास्तूत व्यतीत झाले आहे, त्यामुळे या वास्तूला ऐतिहासिक महत्त्व आहे. या ठिकाणी राहण्यासाठी आल्यानंतर मोगलांच्या त्रासाने वस्ती सोडून गेलेल्या स्थानिक नागरिकांना परत बोलवण्यात आले. जिजाबाई यांनी या नागरिकांना आश्वासन दिले आणि अनेक वर्ष शत्रूंच्या भीतीने ओसाड पडलेल्या जमिनीवर सोन्याच्या फाळाने नांगर फिरवून येथे शेती करायला पुन्हा सुरुवात झाली. शिवाजी महाराजांच्या पराक्रमाला पाहून औरंगजेब हैराण झाला. त्यासाठी त्याने आपला मामा शाहिस्ते खान याला छत्रपती शिवाजी महाराजांवर चालून शाहिस्ते खान दिल्लीवरून 1 लाखाची फौज घेऊन महाराष्ट्रात येऊ लागला.
जाण्यास सांगितले.
त्यावेळेस महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यात अडकले होते. खान काही महिन्यातच पुण्यात येऊन दाखल झाला आणि त्याने राहण्यासाठी ठिकाण निवडले ते पुण्यातील लाल महाल. तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या वेढ्यातून सुखरूप सुटून रायगडावर पोहोचले आणि त्यांना बातमी कळाली की शाहिस्ते खान पुण्यात उच्छाद मांडत आहे. त्याने अनेक ठिकाणची गावे उद्ध्वस्त करून प्रजेला हैराण केले होते. 3 वर्षे शाहिस्ते खान पुणे व आसपासच्या गावांना त्रास देऊन छत्रपती शिवाजी महाराजांना चेतावणी देत होता. त्याने ओळखले होते की छत्रपती शिवाजी महाराजांचे प्राण हे त्यांच्या प्रजेत असून ते त्यांच्या प्रजेला त्रास दिल्याशिवाय सापडायचे नाहीत. दरम्यान शिवाजी रायांनी शाहिस्ते खानाचा धडा शिकवण्यासाठी युद्धनीती आखली आणि ते अवघ्या निवडक 400 विश्वासू मावळ्यांना घेऊन लाल महालात अतिशय शिताफीने शिरले आणि शाहिस्ते खानाची धांदल उडाली. या लढाईत छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्ते खानाची 3 बोटे कापली. तसेच या लढाईत शाहिस्ते खानाचा मुलगा मारला गेला. याचा शाहिस्ते खानाला जबर हादरा बसला आणि तो अवघ्या 3 दिवसात पुणे सोडून पळून गेला. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी पुणे व लाल महाल मुक्त केला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा व चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.